श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. समर्थ म्हणाले, मनुष्याच्या अंतकरणामध्ये कलीचा प्रभाव कसा दिसून येतो? समर्थ म्हणाले, का एखादे सिंहासी ऐरावत केविग्रासी श्री सद्गुरु कृपा होय जसी कली काळाचे भय नाही. आपल्याला ओवी प्राप्त करून दिलेली आहे. आपण ज्या वेळेला आपल्या घरी पूजा असते त्यावेळेला प्रत्यक्ष आपण बघा पानाचा विडा आपण काढत असतो की नाही, कालाय तस्मै नमः, काळाला पण नमस्कार आहे. परंतु काळाचा प्रभाव आपल्या अंतःकरणामध्ये कसा? कारण विषय वासना प्रबळ होत चाललेली आहे. कोणते विषय विकार? तर आपण आपल्या प्रत्यक्ष या भागामध्ये आपण पाहत आहोत. आपण इतरत्र आपण लोकांकडून ऐकत असतो, काय कुठं घडतं ते आपल्या कानावर पडतं, बरोबर की नाही? म्हणून आपला देह हा उत्तमाचा असला पाहिजे. कळी काळाला पण नमस्कार आहे, पण काळाची बावडी पडेल बा जेव्हा तेव्हा सोडविना माय बाप. का विषय वासना प्रबळ झाले? काम, क्रोध, लोभ, मदमत्सर, दंभ, संशय आणि चिंता याच आठ विकारांमधले काही विकारामध्ये आता जे प्रसंग घडत आहेत, बरोबर की नाही? आपल्या आजूबाजूला घडतायत की नाही, आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आणि आपला देह उत्तमच आहे, कारण प्रत्यक्षपणे सुरक्षित ठेवणं ही काळाची गरज आहे. कारण ज्याचे हृदय श्री सद्गुरु स्मरण त्यासी कैचे भय दारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करेल. कारण आपला पाय बघा वाकडा पडला नाही पाहिजे. कारण आपल्याला जो भक्तिमार्ग प्राप्त झालेला आहे तो भक्तिमार्ग शेवटपर्यंत टिकवायचा आहे. यातच शाश्वती आहे, नाशिवंत काहीच नाहीये. आता घडलेले बघा काही प्रसंग आहेत, काही घटना आहेत, काही ठिकाणी मंदिरामध्ये घडलं बघा, जिथे जिथे घडत आहेत तिथे आपण डोळ्यांनी पाहत आहोत, टीव्हीवर ऐकायला मिळत आहे, मोबाईलमध्ये न्यूज येत आहेत, बातम्यांमध्ये येत आहेत. काय बघा पूर्णपणे कळी काळ कारण कलियुगच चालू आहे ना. कारण कलियुगामध्ये कलियुगाची दारं उघडलेलीच आहेत, त्यामध्ये आपल्याला सावध असणं गरजेचं आहे. कारण सांगून येणार नाहीये प्रसंग, कुठलाही संकट सांगून येत नाहीये आणि आलेला प्रसंग, आलेला संकट सावध असणं गरजेचं आहे. आपला मुलगा, आपली मुलगी खरंच सुरक्षित आहेत का हो? आपली मुलं, आपल्या मुली आपल्या आई वडिलांचं ऐकतात का हो? हे प्रत्यक्ष आपण जाणून घेतलं पाहिजे. आई वडील हे जन्मदाते आहेत, कर्मदाते नाही आहेत. म्हणून मुलांनी मुलींनी खास करून सावधपणे लक्ष दिलं पाहिजे. आपण कुठे चुकतोय हे जाणून घेतलं पाहिजे, बरोबर की नाही? परंतु आपण काळजी घेत नाही स्वतःची. आपण उलट काय करत असतो, त्या मार्गामध्ये अडथळे निर्माण करत असतो. जिथून आपल्याला बाहेर पडायचं आहे, एकदा चूक होते, पुन्हा परत तीच चूक करायची नाही ना. म्हणून नळी फुंकली सोनारे इकडून तिकडून गेले वारे, प्रत्यक्ष आपण पाहिलं, बरोबर की नाही? म्हणून भाग दिलेला आहे, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आपण सामील झालंच पाहिजे. भाग कसा दिलेला आहे, द्वैतामध्ये आणि अद्वैतामध्ये जर पाहायला गेलो का आता लोक सर्वजण एकत्र झाली, कोण चुकलंय, कोणाची चुकी आहे हे कोण दर्शवणार? म्हणून समर्थांनी आपल्याला सावध केलेलं आहे. कारण ज्याप्रमाणे आपल्याला जो भक्तिमार्ग प्राप्त झालेला आहे ना, तो भक्तिमार्ग म्हणजे या बोधातून दासाला घडवण्याचा प्रयत्न करत आहे. दास घडला पाहिजे, बिघडला नाही पाहिजे. ही संतांची शिकवण आहे. या संतांच्या भूमीमध्ये जर असे प्रकार घडत असतील, कारण कलियुग आहे ना, कलियुग म्हणे ब्रह्मयासी जिंकीन समस्त लोकांसी, सांगितलंय ना. या कलियुगामध्ये कलीने काय दिलेलं आहे, वचन दिलेलं आहे. कारण आपण सुद्धा सावध असणं गरजेचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या संसारामध्ये संकट येतच असतात, प्रसंग येतच असतात. म्हणून शेवटचं टोक बघा, आपण काय करतो, आपल्याला काहीच नाही झालं की आपण जे आपल्याला करायचं नाही ते आपण करून बसतो. काय मिळणार आहे? मिळणार तर काहीच नाहीये का? मोक्षाला जाणार आहोत का? यातून खरं पाहता ही आपली परीक्षा आहे. या परीक्षेला सामोरं जायचं आहे, कारण चौऱ्याऐंशीचा फेरा परत आहेच. पण परंतु आपल्याला जी शिकवण आहे, मोक्ष प्राप्तीचा निश्चय बोलीला असेल, का देवावर संकट नव्हती, भगवंतावर संकट नव्हती? अहो विश्वाचा मालक आहे. तुम्ही काय करता, निवेदन ठेवतात, त्याचं उत्तर त्याला द्यावंच लागतं. आपण आपल्या घरातली फक्त चिंता वाहतो, पाच जणांची, चार जणांची, परंतु तो अख्खा विश्व सांभाळतोय, त्याच्या डोक्याला किती याप आहे, बरोबर की नाही? म्हणून सावध असणं का गरजेचं आहे? प्रत्यक्षपणे ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावे त्याने पथ्य सांभाळावे, ज्याने चोच दिली आहे तो दाण्याची सुरक्षा सुविधा पुरवणारच. म्हणून आयुष्याला कंटाळून शेवटचं टकमक टोक म्हणून आपण नाही पाहायचं. आपल्याला दिलाय ना, किती येऊ देऊ संकट प्रसंग, हातामध्ये फक्त स्मरणिका पाहिजे, देवाचं नामस्मरण पाहिजे. अहो किती येऊ दे प्रसंग, किती येऊ दे संकट, आम्ही काय कुणाचे खातो, श्रीराम समर्थ आम्हाला देतो, प्रत्यक्ष उघड उघड दिलेला आहे. म्हणून चमत्कारिक भाग नाही ना, हा साक्षात्कारी भाग आहे. म्हणून आपण प्रार्थना म्हणतो ना, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देहो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. आपण आता लोकांच्या चुका काढत बसतोय, ही चुकली तो चुकला, तो चुकला ही चुकली, काय गरज आहे? कोण चुकला काय चुकलं यातून आपण शिकणं गरजेचं आहे. आपण चुकलो नाही ना, आपण लोकांच्या सहभागामध्ये प्रवेश घेतलाच पाहिजे, भाग घेतलाच पाहिजे, सुखदुःखामध्ये सामील झालंच पाहिजे, परंतु शिकता आलं पाहिजे. कारण ही चूक आपल्याकडून होता कामा नये, कारण आपल्याला पूर्णपणे टॉर्चर केलेलं आहे. आपल्याकडून जर अशी चूक झाली ना, मग आपलं नाही आपल्या बापाचं नाव खराब होतं. म्हणून आपला बाप श्रीमंत आहे, मग आपली पोरं सुद्धा श्रीमंतच असणार आहेत. म्हणून मोक्ष प्राप्तीचा निश्चय बोलीला असं सांगितलं ना. का सांगितलं? मंगलाचरण का दिलेलं आहे? श्रीमद दासाबो दासबोधामध्ये प्रत्यक्ष जर पाहायला गेलो दोनशे समास आहेत, बरोबर की नाही? परंतु एकच समास प्रथमतः श्री मंगलाचरण, त्यावर एकशे नव्याण्णव समास आधारित आहेत. तोच जर उत्तमाचा जर श्रवण केला ना, तर आयुष्यात पुन्हा आपल्याकडून चूक होणार नाही. कारण समर्थांनी शेवटची ओवी प्राप्त करून दिली ना, जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा, मत्सर धरी जो भुसा तयास तेची प्राप्त. दिली ना. का ओवी दिली? पशुपक्ष्यांसाठी दिली. अहो ही शिकवण आपल्यालाच आहे. आपल्याला शिकवण दिली तरी आपण माती खातोच. आपण नियोजन करतो, मी उद्यापासून करणार नाही, पण आत्ताचं काय काय करा ते आत्ता करा सांगितलं, जाते घडी आपली साधा. म्हणून तीन तीन प्रकरणं आपल्या डोळ्यांनी आपण अनुभवतोय, प्रत्यक्ष पाहतोय. हे असं का झालं, याला कारणीभूत कोण आहे?
बरोबर की नाही? का पूर्वीच्या काळी होत नव्हतं का? आपण विचार करतो पूर्वीच्या युगामध्ये काय होत असेल ते सर्व बघा प्रत्यक्षपणे पूर्वीच्या युगामध्ये कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि आता प्रत्यक्ष चालू आहे कलियुग. या कलियुगामध्ये उघड उघड आता दाखवलंय. म्हणून काळाला पण नमस्कार आहे. आपण घरातून बाहेर पडतो, मुलगा असो किंवा मुलगी असो, मुलीने प्रत्यक्षपणे आई आणि वडिलांना जिथे जात आहे तिथे अगोदर पूर्वसूचना दिली पाहिजे की खरंच मी इथे जात आहे, आणि तिथून जर पुढे जाण्याचा मार्ग आपल्याला प्रवास करायचा आहे तर अगोदर पूर्वसूचना आई वडिलांना द्या. बरोबर की नाही? का दिलेले आहे? कारण समजा काही प्रसंग आला तर आई वडिलांना तरी माहिती पडेल की खरंच मुलींनी मला सांगितलं आणि त्या जागेवर समजा बघा प्रत्यक्ष म्हणजे कुठला प्रसंग कुठे येईल ते कळणार नाही ना. म्हणून काळाची बावडी पडेल बा जेव्हा तेव्हा सोडविना माय बाप. परंतु आई वडिलांना माहिती पडेल, अरे जाताना मुलगी मला सांगून गेली की मी इथे मैत्रिणीकडे जात आहे किंवा कुठे जात आहे. जर उशीर झाला तर त्या ठिकाणी आई वडील जातील ना, बरोबर की नाही? परंतु जिथून आपल्याला पुढे प्रवास करायचा आहे आणि त्याच जागेवर जर आपण उभे राहत असू, मग किती वेळ आपण उभे राहणार? पुढचा प्रसंग काय आहे ते आता डोळ्यांनी पाहतोय ना. का होतंय असं? का होतंय? मंदिरामध्ये प्रसंग घडला. आता विचार करणारे लोक असतील, मंदिरातल्या देवांनी काय बघा प्रत्यक्षपणे वाचवलं नाही, आहेत ना मनामध्ये संशय, पण त्याची चिंता तो बरोबर वाहतोय. चूक कोणाची आहे हे प्रथमतः जाणलं पाहिजे, बरोबर की नाही? आपण कोणाला दोष देत नाहीये, कारण समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. आता विचार करा, आपण मंदिरात जातो, कशासाठी जातो? देवाचं दर्शन होईल म्हणून. परंतु दगडाचा देव आहे, दगडाचीच मूर्ती आहे की नाही? बरोबर आहे. फोटो कुठे आहे? बरोबर की नाही? फोटो लावलेला आहे, तिथे आपण नमस्कार करतो. परंतु खरा देव तो अंतरी चोरलासे, सद्गुरु विन तो सर्व ठाई न दिसे. अरे खरा देव तुझ्या अंतरी आहे. जे काय मांडायचं ते आपल्या अंतरी मांडणं. जे काय तुला दुःख होत आहे, संसारामध्ये कंटाळलेली आहेस, संसारामध्ये उत्तम प्रकारे बघा आपल्याला लक्ष लागत नाहीये, आपण कोणाकडे मागायचं? म्हणून समर्थ म्हणाले, हेची दान दे घा देवा, तुझा विसर न व्हावा. ही संतांची शिकवण आहे. आपण सर्व विसरून चाललेलो आहोत. या कलियुगामध्ये मीच सर्व काही कर-, करणार आहे असं आपण दर्शवतो आणि शेवटी तोंडावर आपणच पडतो. म्हणून आपल्यामुळे आपल्या आई वडिलांचं नाव खराब होता कामा नये. आपण डोळ्यांनी आता प्रत्यक्ष पाहतो की नाही, काय दयनीय अवस्था होऊन राहिली आहे, सर्वकडे ती चर्चा होत आहे. मग का कलीचा प्रभाव या मनुष्य देहामध्ये घडत आहे? मग याला आवरणार कोण? म्हणून सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. सद्गुरूंची ओळख पाहिजे, भगवंताची ओळख पाहिजे, भगवंताची जाणीव पाहिजे. कारण मी देवाचा आणि देव माझा. म्हणून भाग दिलेला आहे तरी आपण नली फुंकली सोनारे इकडून तिकडून गेले वारे. आजचा दिवस ढकलतो, उद्याचं काय आहे ते बघू. परंतु हाच जर प्रसंग आपल्यावर ओढवला असता ना तर काय, परंतु आपल्यावरती हा संकट प्रसंग येणारच नाहीये. कारण प्रत्यक्षपणे बघा आपल्याला सावध केलेलं आहे. कारण आपला देह चुकलेला नाहीये आणि चूक होणारच नाहीये, ही दक्षता आपण ठेवायची, बरोबर की नाही? म्हणून भाग दिलेला आहे. खरं पाहता मुलींनी सावध राहिलं पाहिजे, कारण कलियुग आहे. का भाग दिलेला आहे समर्थांनी? आपण म्हणतो अरे कोणी येतं काही बोलून जातं, काहीही नाहीये, बरोबर की नाही? कलीचा प्रभाव आहे. आपल्या देहामध्ये जे विषय वासना प्रबळ होत आहे ना, कुठलाही लोभ असेल, चिंता असेल, संशय असेल, क्रोध आणि मत्सर जर आला ना, अहो सर्व काही गेलंच म्हणून समजायचं. खरंच क्रोध आणि मत्सर येताच कामा नये. चिंता वाहतो विश्वाची, एखादा संशय बायकोचा पतीवर, पतीचा पत्नीवर विश्वास नाहीये, संशय निर्माण झालेला आहे, शेवटी काय करणार, बरोबर की नाही? नवऱ्याचा नाही बायकोवर बघा संशय संपूर्णपणे, आणि पत्नीचा पतीवर संशय, कुठे जाणार? म्हणजे विचार करा, का भाग दिलेला आहे? संसाराला कंटाळून का पुढचा पाऊल उचललं? असं होता कामा नये ना. संसार उत्तमाचा करायचा आहे. सायकल असते बघा, सायकलची दोन्ही चाकं जर उत्तमाची असेल ना तर सायकल उत्तमरित्या चालणार आहे. परंतु त्याच सायकलला एका चाकामध्ये जर हवा नसेल ना तर ढकलत चालावी लागेल, बरोबर आहे की नाही? म्हणून दोन्ही चाकं उत्तमाची असली पाहिजेत, तरच संसार सुखाचा होणार आहे. का सांगितले समर्थांनी? आपला संसार हा उत्तमाचा झाला पाहिजे. आपली मुलं, आपल्या मुली ज्याप्रमाणे बघा भक्ती मार्गाला आहेत, आपण कुठे चुकतो का? आपले आई वडील प्रत्यक्ष काय सांगत आहेत मुला मुलींना?
बघा उपदेश देत आहेत, शिकवण प्राप्त करून देत आहेत. जी संपूर्णपणे संस्कृती आहे, संस्कार आहेत, ते टिकवणं गरजेचं आहे. परंतु आपण आई वडिलांचं ऐकतच नाही ना, म्हणून ऐकलं गेलं पाहिजे. कारण मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव आणि अतिथी देव भव. म्हणून द्वैतामधला भाग वेगळा आहे आणि अद्वैतामधला भाग वेगळा आहे. का भाग दिलेला आहे? समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. ज्याप्रमाणे एखादा आपण पाऊल उचलतो, देहाचा बरं वाईट करतो, म्हणून काय मोक्षाला जाणार आहोत का? पुन्हा एकदा तोच भाग का दिलेला आहे? कारण मोक्ष तिथे नाहीये. समर्थ म्हणाले स्वर्ग इथेच आहे. या चौऱ्याऐंशीचा फेरा पूर्ण झाल्यावर तुला मनुष्य देह प्राप्त झालेला आहे. किती वर्ष आपण या पृथ्वी तलावर राहणार आहोत ते त्यालाच माहिती आहे. म्हणून त्यांनी जन्माची तारीख आपल्याला प्राप्त करून दिली. मृत्यूची तारीख दिली का हो? मृत्यूची तारीख जर माहिती पडली असती ना तर आतापर्यंत अजून किती गुन्हे, अजून किती पूर्ण पाहायला गेलो नसतो, एवढी बघा दयनीय अवस्था राहिली असती. म्हणून भाग दिलेला आहे. म्हणून आपल्याला मृत्यूची तारीख माहिती नाही ना. म्हणून ज्याची खावी पोळी त्याचीच वाजवावी टाळी. कारण हेच सद्गुरुरायांना निवेदन आहे. आपल्या मुलींना, आपल्या मुलांना खास करून प्रत्यक्षपणे सांगितलं पाहिजे. कारण जोपर्यंत आपण आपला श्वास, आपला विश्वास शेवटपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला टिकवायचं आहे. शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या बघा आपल्या मुखामध्ये त्या देवाचं, त्या भगवंताचं नामस्मरण असलं पाहिजे. अहो रात्रीच्या वेळी प्रवास करायचा आहे, मुलींना एकटं जाणं धोक्याचं वाटतं. अरे परंतु ज्याचे हृदय श्री सद्गुरु स्मरण, त्यासी कैचे भय दारुण, काळ मृत्यू न भाती जन, अपमृत्यू काय करी. निवेदन ठेवलेलं आहे ना भगवंताच्या चरणी, देवाच्या चरणी, समर्थांच्या चरणी निवेदन ठेवलेलं आहे. कोणाची हिंमत लागली हो? अजिबात नाही. हे सद्गुरू आज्ञेने साक्षात्कार आहे. ही जाणीव असली पाहिजे. म्हणून आपले मुलं, आपल्या मुली प्रत्यक्ष कोणासोबत बोलत आहे ब-, बघा भाग कुठे चाललेला आहे. कारण कलियुग आहे. कलियुग म्हणे ब्रह्म यासी जिंकीन समस्त लोकांशी, एवढा वचन त्यांनी दिलेलं आहे. आणि आपण आता कलियुगामध्येच आहेत ना. रात्रंदिवस मोबाईलवर बोलणं, बोलते तरी कोणाशी? आई वडिलांना प्रश्न, एवढा बोलणारा आहे तरी कोण? आणि शेवटी उघडपणे नंतर कळतं हे कार्ड माझ्या जन्मी फुकटचं आलं, बरोबर की नाही? म्हणजे विचार करा, मुलगा असो किंवा मुलगी असो, आपल्यामुळं आपल्या आई वडिलांचं नाव खराब होता कामा नये, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले देह जरी नाशिवंत असला ना तरी उत्तमाचा आपला देह ज्याप्रमाणे फुकट दिलेला आहे, परंतु फुकट जाता कामा. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंकमतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. म्हणून विषय नको. विषय गोड हे लागले मला, यामुळे असे घाता आपुला, कळूनिया असे भ्रांती जाईना, हे दयानिधे श्री गजानना. जय जय रघुवीर समर्थ.